नमस्कार, मी सोनाली रवींद्र खालोकार, सावित्री शक्तिपीठ, महाराष्ट्र. अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस, महात्मा फुले यांची दोनशेवी जयंती. त्यानिमित्ताने महात्मा फुले यांनी त्या काळी जे अखंडाद्वारे मोठे प्रबोधनात्मक कार्य केले आहे ते आजही आपणास उपयुक्त आहे. जाणून घेऊया त्यापैकी एक अखंड व त्याचा अर्थ. सबळ दुर्बळ त्यास प्रिय जरी, धरीना तो दुरी एकासही. रोष करणाऱ्या भिवून वर्ततो, नीतीने वागतो त्यांच्या संगे. रागीटास सदा नम्रता दाखवी, सोवळे मिरवी अज्ञानात. अशा ब्राह्मणांनी बट्टा मानवास, आणिला तो खास ज्योती म्हणे. जाणून घेऊया याचा अर्थ. जो मनुष्य सर्वांशी प्रेमाने वागतो तो कोणालाही दूर लोटत नाही. तो सगळ्यांना समान मानतो आणि आपलेपणाने जवळ घेतो. जो सतत इतरांचे दोष काढतो त्यांच्याशी लोकही तसाच वागतात. जसे आपण इतरांशी वागतो तसेच वर्तन आपल्यालाही मिळते. जो नेहमी रागीट राहतो तो स्वतःचे नुकसान करतो. तो अज्ञानामुळे खोटा दिखावा करतो आणि अहंकार मिरवतो. अशा मूर्ख लोकांमुळे समाजाची प्रगती होत नाही, उलट त्रासच वाढतो. म्हणून चांगल्या गुणांनीच माणसाची उन्नती होते असे ज्योतिबा म्हणतात. या ओळींचा भावार्थ असा की ज्योतिबा सांगतात की माणसाने सर्वांशी प्रेमाने वागावे, दोष काढू नयेत, राग टाळावा आणि अज्ञान दूर करावे. चांगले गुणच माणसाला उंचीवर नेतात. महात्मा फुले यांनी दिलेला संदेश आजही खूप उपयुक्त आहे. आपण सर्वांनी त्याचा उपयोग आपल्या जीवनात करायला पाहिजे अशी विनंती मी सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्राच्या वतीने आपणा सर्वांस करते. जय ज्योती, जय सावित्री.